आजच्या या सभेसाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे, ज्यांचं भाषण आपण ऐकलं ते आपले मार्गदर्शक आदरणीय मधुकररावजी नवले, मंचावर बसलेले सर्वच मान्यवर, तळपाडे साहेब आहेत, सतीशराव आहे, आज मदनही आपल्या बरोबर जॉईन झालेला आहेत, बाकी सर्व मान्यवर, संगमनेरचे आपले सर्व नेते, ही सभा आयोजित करण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले, संतजी आहेत, या परिसरातले कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे आपले कार्यकर्ते रात्रंदिवस झटतायत, तर सकाळपासूनच फोन सुरू होतात, आज इथे बैठक आहे, यायला पाहिजे, कॉर्डिनेशन चांगलं करतायत, मच्छू भाऊ आहेत, महेशराव आहेत, बाकी आपले सर्व नेते आहेत, काँग्रेसचे आपले मित्र आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आपले सगळे नेते आहेत, जी जी आहेत. आपल्या सर्वांचं एक वैशिष्ट्य सांगून मी महाभाषणाला सुरुवात करतो. भाऊंनी एकदम बरोबर मुद्दा सांगितला की दोन तुकड्यांमध्ये हा देश विभागलाय, एक त्या बाजूचे आहेत आणि एक या बाजूचे आहेत. ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जीवाची बाजी लावली ते सगळे इंडिया आघाडीच्या बाजूने आहेत. आणि त्यावेळी इंग्रजांना जे सामील होते, गद्दार होते, ज्यांच्या रक्तामध्येच दोष आहे, असे गद्दार दुसऱ्या बाजूला आहे. गद्दारांचं तळपाडे साहेब एक वैशिष्ट्य असतं, हे गद्दार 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 म्हणून एकत्र जरी आले तरी ते एकमेकाशी सुद्धा गद्दारीच करत असतात, ते एकत्र राहत नसतात. आपण बघा, सगळे पक्ष एका बाजूने आहेत, एक जीवानं राहतोय, कोणाला भाषण करायला मिळेल मिळणार नाही, कोणाला खुर्ची मिळेल मिळणार नाही, आपण ते पाहत नाही आहोत. कोणाचं नाव घेतलं जाईल घेतलं जाणार नाही, पत्रकावर पोस्टरवर फोटो येईल येणार नाही. आपण म्हणतो ही स्वातंत्र्याची लढाई आहे, संविधान वाचवण्याची लढाई आहे, शेतकरी वाचवण्याची लढाई आहे. आपण सोडून दिलं आपलं सगळं. तिकडे काय चाललंय, अगदी लांब जाऊ नका, आपल्या अकोल्यातच बघा, हा असेल तर मी येणार नाही, मी असेल तर हा येणार नाही. एकाच उमेदवाराचा प्रचार करायचा राजा, अरे तुम्हाला एकत्र मेळावा घेता येणार नाही, तुम्ही कसल्या देश चालवण्याच्या बाता करता? हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. दोन वेगवेगळे मेळावे झालेत, दोन मेळाव्यांमध्ये पत्रकारांनी मुलाखती घेतल्या. पत्रकार मित्र आपल्या तालुक्यातले एकदम अस्सल पत्रकार आहे, आपल्याला आवडतात ते बरोबर मुद्दे शोधून काढतात आणि ते कोणालाच सोडत नाही. आपण पण सावध राहा, तुम्हाला सावध, ते आपल्यावर पण कॅमेरा ठेवतात. त्यांना विचारलं, हो आजचा मेळावा कोणाचा? ते म्हटले लोखंडेचा. आणि मग चांगला उमेदवार कोण आहे? ते म्हणले ते काय सांगता येणार नाही म्हटले. अरे तुमचं चाललंय काय? तुम्हालाच जर तुमचा उमेदवार कोणता हे जर सांगता येईना, तुम्ही मेळावा घेऊ कसं राहिले? मी भाषण ऐकलं जीजी, ते म्हटले ही निवडणूक काय मी लोखंडे साहेबांसाठी मेळावा घेतला नाही, ही माझ्या निवडणुकीची तयारी आहे. अरे नवरदेव तो चुकून हळद लावितो, केवढी घाई! आणि अजून ठरायचंय, पक्षच फिक्स नाहीये. मी तुम्हाला सांगतो, तिकीट कोणाकडून मिळेल आणि परत मागची गाडी पकडावं लागेल का नाही सांगता येणार नाही. पण केवढी घाई! सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो, लढाई दोन खिम्यामध्ये आहे आणि ते इतके तुकड्या तुकड्यामध्ये विभाजित आहे. पहिल्या पातळीवरच आपल्या सगळ्या पक्षांची एकजूट हाच आपल्या विजयाकडे जाण्याचा महामार्ग आहे, हे नम्रपणाने मला आपल्याला सांगितलं पाहिजे. वैचारिक पातळीवर काय आहे? समोरच्या खिम्यामध्ये गोंधळच गोंधळ, गोंधळच गोंधळ आहे. कारण काल वेगळी भाषणं केली होती, काल वेगळे मुद्दे मांडले होते, आता रात्रीतून उठून तोंड बिगर धुताच त्या स्टेजवर बसलेत, त्यामुळे काय बोलायचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या बद्दल कंठशोष करून हीच माणसं आमच्या खांद्याला खांदा लावून मतं मागायला आलेली होती. गडाख साहेब, मी इथंच उभा होतो. आज तांबे साहेब आले. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीच्या वेळी इथे बाळासाहेब थोरात साहेब होते आणि इथंच सभा झाली होती भाऊ. आणि इथे आपण ज्या मित्रासाठी मतदान मागितलं तो हाच मंच आहे. नरेंद्र मोदींनी शेतकऱ्याचं किती वाटोळं केलं, तोंडाला फेस येईपर्यंत हा मित्र माझ्या बरोबर तालुकाभर भाषण करीत होता. एक गाव सोडलं नाही, एक वाडी आम्ही सोडली नाही. आणि नरेंद्र मोदींना कसं वाटोळं केलं, कांद्याचं काय केलं, दुधाचं काय केलं, सोयाबीनचं काय केलं, कापसाचं काय केलं, हे आमच्या बरोबर भाषण करीत होते. काल मुलाखत वाचली, ते म्हटले नरेंद्र मोदी सारखा माणूसच पाहिला नाही म्हटले ते. काय साक्षात्कार होतो माणसाला एका दिवसामध्ये, काय साक्षात्कार होतो. पण नरेंद्र मोदी लय चांगले म्हटले, मग पत्रकार भारी माणूस आहे. मी आपण नंतर निवडणुकीनंतर त्या सगळ्यांना चहा प्यायला बोलवणार. हे आपलं काम निम्म करतात, ते तिकडनं जरा मुलाखत त्यांच्या घेतात, प्रचार आपला करतात. तुम्हाला विचार हुशार माणसं आहेत ती, त्यांना बरोबर माहिती आहे कुठं गाडी न्यायची. त्यांना विचारलं नरेंद्र मोदी चांगला आहे, मग ते चांगले कामं सांगा, मुलाखत नीट पाहायचे. अरे बाई तुमचा मित्र आहे ना आपला मित्र आहे, मुलाखत नीट पाहायची. चांगले कामं सांगता येईना, कारण चांगले कामं पाठच झाले नाहीत, माहीत झाले नाही. काय सांगावं चांगले कामं. परवा परवा आता भाऊनी उल्लेख केला, आमच्या अनेक मित्रांनी उल्लेख केला, हा सगळा पट्टा कांद्याचा पट्टा आहे, कांद्याचा पट्टा आहे. आणि या कांद्याच्या पट्ट्यामध्ये मी जरा दोन चार वर्षापूर्वीची गोष्ट, आता कमी झाला असेल संतजी, पण एक नंबरचं कांद्याचं पीक या भागामध्ये तुम्ही घ्यायचे आणि लोक नाव काढायचे. या भागातला कांदा जीजी म्हणजे एकदम हाय क्वालिटीचा आणि अत्यंत सुंदर कांदा. आणि परिश्रम, या भागातल्या लोकांच्या परिश्रमाची तुलना होऊ शकत नाही. इतकं प्रचंड विडी कामगारांपासूनचा इतिहास आहे परिश्रमाचा. प्रचंड चिकाटीची लोक, प्रचंड चांगला कांदा. काय केलं कांद्याचं, काय केलं कांद्याचं? हे गुजरातचा पांढरा कांदा यांनी निर्यात केला. आपण मागतोय निर्यात बंदी उठवा, आपण मागतोय तीन सीझन भर मागतोय.
निर्यात बंदी उठवा, कांद्याला भाव द्या, दिला नाही. ते म्हटले कांद्याला इकडे भाव द्यायचा गरज नाही, तीन चार कांदे एकत्र आले, त्यांचं सरकार बनले, ते अजून खोके देतील आणि निवडणुका जिंकतील. त्यांना आपलं म्हणणं मान्य करायला वेळ नव्हता. पण गुजरातमध्ये एक एकवीस सीट आहे, त्यापैकी एक अर्धा सीट तांबे साहेब अडचणीत येत होत्या. यांनी लगेच पांढऱ्या कांद्याला परवानगी दिली, पांढरा कांदा निर्यात करायचा. हा मग महाराष्ट्रातले लोक शांत बसणार आहे का? ते काय सगळे देवेंद्र फडणवीस आहे का? का त्यांनी जल घोटाळे केलेले आहेत त्यामुळे ते गप बसतील? कांदे नाही आहेत, उठले, लढले, वातावरण तयार झालं. सात मतदारसंघ आहे महाराष्ट्रात खासदारकीचे जे धोक्यात येतील कांद्यामुळे, हे लक्षात आल्यानंतर मग परत एकदा पिल्लू सोडलं. हे सकाळीच उठवल्यात. आणि देवेंद्र फडणवीस हे भारी माणूस आहे, मी तुम्हाला सांगतो. ते शेतकरी आंदोलनात माझा संपर्क आला, एक मान्य मार्क दिलं पाहिजे. हा माणूस तीन तीन वाजेपर्यंत काम करतो, सकाळी चार वाजता परत उठून काम कामाला लागतो. कामाला वाघ माणूस आहे, पण काम काय करतो? खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं, दुसरं काम करीत नाही. सकाळी उठल्या उठल्या मला फोन आला साम टीव्हीचा, ते म्हटले फडणवीस साहेबांनी ट्विट केलंय, कांद्याची निर्यात बंदी उठली. म्हटलं लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं मानायचं नाही. दहा अकरा वाजता नोटिफिकेशन काढले, हा निर्यात बंदीवरून जिथून ऐकतात कुठंच नोटिफिकेशनचा पत्ता नाही. आणि देवेंद्र भाऊ म्हणतो नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यात होणार. म्हटलं विमानच आलं असेल आता लगेच, कांद्यानं पाठवलं विमानाने, नोटिफिकेशनचा पत्ता नाही. आम्ही आकडेवारी गोळा केली, लक्षात आलं लबाड किती बोलावं. आता आमचे मित्र पण म्हणतात चांगलं काम करतंय, लबाड किती बोलावं. वर्षभरातली सगळी निर्यातीला परवानगी दिल्याची आकडेवारी संत गोळा केली वर्षभरामध्ये. म्हणजे जानेवारीमध्ये किती परवानगी दिली, फेब्रुवारीत किती दिली, मार्च मध्ये किती दिली, मागची मागची मुद्दा चाललाय आजचा, गुजरातचं पाठवलं आमचं काय. हा, आणि हा माणूस मागची आकडेवारी गोळा करतो, त्याची बेरीज करतो, ट्विट करतो, मागची आकडेवारी आत्ताची दाखवतो. याला वाटतं काला कोण पाहायला जाईल, याच्या भोवती सगळे येडे गोळा झाले. हा, मी सगळ्या सभांमध्ये सांगतो, याला हा म्हटला का बैल गाभण, लोक म्हणतात तेरा महिना. याच्या घरी पाहुणे आले, ते म्हटले जा बैल धुवून आण, चहा करायचा आहे. सगळे पळाले एक सगळे घेऊन दूध काढायला बैलच. त्याला वाटलं सगळे येडे नाही राहिले, शेतकऱ्याची पोरं शिकली, अभ्यास केले, आणि तुझं वाक्य तर तपासूनच पाहतो, सोडतच नाही. पाहिलं, लक्षात आलं, मागची आकडेवारी यावेळी दाखवली आणि आत्ता म्हणतायत त्या बेरीज करून एवढा कांदा पाठवतो, फाडून काढला टीव्हीवर, सोडला नाही. तो असेल घरचा तुझ्या मोठा, मी पण माझ्या बापाच्या घरचा मोठा आहे, तुला सोडायचं काय कारण नाही. आणि तुझ्या खाली थोडंच कांदा आहे का, आपल्याला थोडंच रस्त्याचं कमिशन खायचंय, काय कारण नाही, कोणाला काही मागायला जायचं नाही. आणि मग सगळी चावचाव झाल्यावर मग दरेकर पासून सगळे पेटलेले, हा निर्यात बंदी आम्ही उठवली तरी तुम्हाला देखवत नाही. अरे खोटारडे केलंच नाही. दोन चार दिवसात परत वातावरण पेटलं, परत काल नोटिफिकेशन काढलंय, सकाळीच फोन परत, की आता तरी कांद्याला आम्ही निर्यात बंदी उठवली आहे. म्हटलं लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही, तपासल्याशिवाय सोडत नाही. तपासलं काय लक्षात आलं? ते म्हटले परवानगी दिली आहे, कांदा जाणार, पण कसा जाणार? ते म्हटले पाठवायचा असेल तर एक अट आहे. म्हटलं देवेन भाऊ, तू जे जे दिलं ते अटी शर्तीशिवाय दिलं नाही, आठ सांग. आठ सांगितले. ते म्हटले पाचशे पन्नास डॉलर प्रति टन पेक्षा तुम्हाला कांदा कमीनं निर्यात करता येणार नाही. तुम्हाला फुकट जरी मिळाला तरी बाहेर पाठवायचा असेल तर तो किती रुपयानं पाठवला पाहिजे? पाचशे पन्नास डॉलर प्रति टन. आणि तसा पाठवता येणार नाही. त्याच्यावरती म्हटले परत तुम्हाला सरकारला टॅक्स द्यावा लागेल. कांद्या माझ्या बापाचा, कष्ट माझ्या आईने घेतली आणि विकला आम्ही, आणि टॅक्स द्यायचा फडणवीसला किंवा त्या केंद्र सरकारला. म्हटलं किती द्यायचा? ते म्हटले नाही जादा देऊ नका, म्हटले फक्त चाळीस टक्के द्या, चाळीस टक्के द्या. हा म्हटलं चाळीस टक्क्याचे किती होतील? आम्ही डॉलर मध्ये हिशोब काढला, ते झाले दोनशे वीस डॉलर. पहिले पाचशे पन्नास, नंतरचे दोनशे वीस. मग बेरीज केली, त्याला डॉलरचा भागाकार करून गुणाकार करून रुपये काढले. लक्षात आलं प्रति किलो कांद्याची किंमत झाली चौसष्ट रुपये. चौसष्ट रुपयाच्या आत तुम्हाला कांदा बाहेर पाठवता येणार नाही. परवानगी दिली आहे, पण कितीने पाठवायचा? आपल्याकडून कितीने घेता? पंधरा रुपये, वीस रुपयाने. आणि पाठवायचा किती रुपये? त्याच्या खाली पाठवायचा नाही. वाहतुकीचा खर्च त्याच्यात जोडला तर झाला सत्तर रुपये. आणि मी म्हटलं ठीक आहे, आता जिथं पाठवायचा मग तिथल्या देशाची आकडेवारी काढली. मग जिथे जिथे कांदा जातो त्याची आकडेवारी काढली. युएईची काढली, अरब राष्ट्रांची काढली, बांगलादेशची काढली, पाकिस्तानची काढली, जवळपासच्या राज्यांची काढली. तिथं कांदा उपलब्ध आहे तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो. नरेंद्र मोदी भाऊ सांगतो किती न पाठवला पाहिजे? सत्तर रुपयानं किलो. आपला कांदा तिथं गेल्यावर सत्तर रुपयानं विकायला दुकान लावलं नरेंद्र मोदीने. नरेंद्र मोदी साहेब, अमित शहाचा नाना येऊन तुझ्याकडून कांदा सत्तर रुपयानं घेईल का? चाळीस रुपयानं जर उपलब्ध असेल तर नाही घेणार. तर आमचे मित्र म्हणतात नरेंद्र मोदी साहेब फार चांगलं काम करतायत, हे असं चांगलं काम आहे. दुधाचं काय केलं सांगण्याची गरज आहे का? दुधाचा पट्टा आहे जिजी. आणि सकाळी जर आलो आपण दूध डेऱ्यांवर, सगळ्या गर्द्या जर पाहिल्या, सगळे तरुण पोर आज दुधाच्या व्यवसायामध्ये उतरले. पस्तीस रुपये लिटरचं दूध होतं. आमचा अंदाज होता चाळीस रुपयापर्यंत जाईल, कारण दुधाचा सगळा लंपी व्हायरसचा सगळा प्रकार येऊन गेलेला होता आणि दुधाचं उत्पादन घटत होता. नरेंद्र मोदी साहेबांनी आयात करायचा निर्णय घेतला आणि दूध पावडर आणि बटर दोन्ही बाहेरून आयात केलं.
दोन्ही बाहेरून आयात केलं. राजे हो, पस्तीस रुपये प्रति लिटरचं दूध, चार वेळा आंदोलन झाले, आरपार शेतकऱ्याची पोरं कंठ शोष करून लढले, पण पस्तीस रुपये लिटरवरचं दूध पंचवीस रुपयावर आज डेअरीत घालताना डोळ्यात शेतकऱ्याच्या पोराच्या डोळ्यात पाणी आहे. चांगलं काम करतोय नरेंद्र मोदी, म्हणून मी त्याला पाठिंबा द्यायला गेलोय. मित्राला बोलवलं पाहिजे एकदा विचारायला, भाऊ कोणत्या मात्रा दिली तुला की तू आज काल जे बोलत होता त्याच्या उलट बोलू राहिलेला आहे, काय झालं तुला असं? मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु नरेंद्र मोदीला मत, नरेंद्र मोदीच्या समर्थकाला मत म्हणजे ज्यांनी शेतकऱ्याचं वाटोळा केला, शेतकरी आई बाप ज्याचे अत्यंत हाल केले त्याला मत आहे. जो कोणी तुमच्या चौकात नरेंद्र मोदीला मत द्यायला विचारायला येईल त्याला जागेवर खडसावून त्याची जीभ आसडल्याशिवाय राहू नका, हे सांगायला आज मी आलेलो आहे. तुमच्यासाठी ती निवडणूक असेल, पण माझ्यासाठी, तुमच्यासाठी आई आणि बापाला घामाचं धाम नाकारणाऱ्याला काढण्याची ही निवडणूक आहे आणि म्हणून आमच्यासाठीचा हा संग्राम आहे. एकच मुद्दा अजून मांडून मी संपवणार आहे. शेतकऱ्यांची मोठी तादाद आहे, आदिवासी मतदार सुद्धा या तालुक्यात खूप मोठे आहेत, खूप मोठे आहेत. आमच्या अनेक नेत्यांनी आयुष्यभर आदिवासींच्या अस्मितेचं राजकारण केलं. मदनराव, मी लहान होतो हापचड्डीत तेव्हापासून भाषण ऐकत आलेलो आहे, आदिवासींच्या बद्दल बोललेलं ऐकत आलेलो आहे. ही जी भाजप आर एस एस आहे, आदिवासींचा उल्लेख तळपाडे साहेब काय करते हो? एक वाक्य नरेंद्र मोदी, आर एस एसचा एखादा पुढारी, बीजेपीचा एखादा कट्टर कार्यकर्ता, त्यांनी आदिवासींना आदिवासी म्हटल्याचं ऑन रेकॉर्ड तळपाडे साहेब तुम्ही दाखवा, मी त्या पठ्ठ्याची जाऊन पाठ थोपटेल. आदिवासीला ही विचारसरणी इतकी नासलेली आहे, आदिवासीला आदिवासी म्हणायला तयार नाही. हे काय म्हणतात आदिवासींना? काय म्हणतात? वनवासी. जाऊन बघा, इच्छा म्हणे काहीतरी मंदिर चालू आहे, त्याच्या शेजारी एक संस्था आहे. संस्थेचं नाव काय होतं तळपाडे साहेब? लांबचं सांगत नाही, आपल्या तालुक्याचं बोलू. काय नाव होतं त्या संस्थेचं? वनवासी कल्याण आश्रम. बदननी बरोबर सांगितलं, हुशार पोरगा आहे पण कधी कधी दांडी मारतो, प्रत्येक सभेला त्याने आलं पाहिजे. वनवासी कल्याण आश्रम, वनवासी कल्याण आश्रम विद्रोह झाला, तुम्ही सगळे लढले. अरे आम्ही काय वनवासी आहे का? आम्ही मूळ निवासी आहे, आदिवासी आहे, आधीपासून इथे राहतो. कुंडल्या काढून बघा, हे मधुकर पिचड साहेबांचं वाक्य आहे, हे मधुकर तळपाडेंचं वाक्य आहे, हे लहामट्यांचं वाक्य आहे, भांगऱ्यांचं वाक्य आहे. मी काय नवं सांगत नाहीये. मग तुम्ही ज्यांना आज पाठिंबा देताय ते तुम्हाला आदिवासी का म्हणत नाही? हा जाब त्यांना विचारण्याचं धारिष्ट्य तुमच्यामध्ये का नाही? हा या चौकामध्ये मला त्यांना सवाल विचारायचा आहे. तयार नाहीत ते आदिवासींना वनवासी, वनवासींना आदिवासी शब्द फिरवायला. संस्थेचं नाव बदललंय.
संस्थेचं सांगायला पाहिजे ना तुम्ही तळपडे साहेब गावागावात. आप कब तक चुप बैठोगे? काय नाव केलं? वनवासी कल्याण आश्रमाचं नाव बदललंय. आम्हाला वाटलं आता विद्रोह झाला, लोक चिडले जगताप साहेब, मग आता काय करतील ते? आदिवासी कल्याण आश्रम करतील. आदिवासी कल्याण आश्रम केलं नाही, वनवासी कल्याण आश्रमाला विरोध झाला म्हणून नाव बदललंय, जनजातीय कल्याण आश्रम केलेला आहे. आदिवासींना आदिवासी म्हणण्याची ज्याची दानत नाही तो चांगला आहे असं जर राजूरचे मित्र म्हणत असतील तर राजूरच्या मित्रांचे सुद्धा सात बारे आणि त्यांचे निकालपत्र नव्यानं तपासण्याची गरज आहे, हे नम्रपणानं मला आपल्याला सांगितलं पाहिजे. आदिवासींच्या बद्दल जो जो खऱ्या अर्थानं आदिवासी आहे, मला खात्री आहे जे वनवासी म्हणतात त्यांच्या बाजूने उभं राहणार नाही, त्यांना मतदान करणार नाही. शेवटचा मुद्दा सांगून संपवणार आहे. आंबेडकर जनतेच्या बद्दल अतिवादर असणारा मी माणूस आहे. जे भोगलं त्या समाजाने, ज्या हाल अपेक्षा सबंध काळापासून अन्याय सहन केले, त्याची कोणाही बरोबर तुलना होऊ शकत नाही. ती माणसं शिकली, ती माणसं हुशार झाली, वैचारिक पातळीवर त्यांच्या इतका अभ्यास असणारी लोक आज इतर समाजामध्ये दुर्मिळ होत चालली आहे. इतकी वैचारिक पातळीवर पक्की झालेली ही लोक आहेत. त्यांना माहिती आहे बरोबर की आज देशामध्ये सगळ्यात जास्त धोका घटनेला आणि संविधानाला कोणापासून आहे. त्यांना माहिती आहे हे जे आरक्षण आहे जे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं सगळ्या वंचित, शोषित, दलित जनतेला दिलं, ते आरक्षण कोणामुळे धोक्यात आहे. त्यांचा राग व्यक्त करतील ते, व्हॉट्सअप फेसबुकवर पोस्ट लिहितील, त्यांचा राग व्यक्त होऊ द्या, त्यांना वाईट म्हणायचं काही कारण नाही, त्यांच्याही काही भावना असतील, परंतु मला खात्री आहे त्यांना व्यक्त होऊ द्या. पण ज्यावेळी ते मतदान केंद्रावर मतदानाच्या समोर उभे राहतील आणि बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकरांची घटना आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाला पाणी सुद्धा ज्या समाजानं नाकारलं ते सगळे ज्यावेळेस त्यांच्या हृदयामध्ये दाटून येतील, ते काहीही बोललेले असू द्यात, त्यांचा हात नक्की नरेंद्र मोदीचा पराभव कोण करू शकतो त्याच बटनाकडे जातील. या मतदारसंघामध्ये आंबेडकरवादी जनता संविधान वाचवण्यासाठी याच मशाल चिन्हाला मतदान करतील, माझ्या मनामध्ये त्याच्याबद्दल शंका नाही. हे तीन चार घटक एकवट होत्या, मुस्लिम आहे, आदिवासी आहे, शेतकरी आहे, दलित आहे आणि आपण सगळे पक्ष आहे, एका बाजूला आहोत आणि तुकडे तुकडे गँग, चोरांची गँग, लबाडांची गँग दुसऱ्या बाजूला आहे. निकाल साफ आहे, निर्णय करा. मशाल चिन्हाच्या पुढे आपल्याला बटन दाबायचं आहे. हे तुम्ही सगळे जमलेत ते म्हणा मी कार्यकर्ते समजतो. जे आपण आज ऐकलं, बांधा बांधावर गावागावामध्ये जायचं आहे. तुमच्याकडे पत्रक येईल, उमेदवार येईल, येणार नाही. तुमचं तोंड, तुमचे विचार, तुमचं बोलणं, व्हॉट्सअप, फेसबुक, नातेवाईक जबरदस्त अशा प्रकारची लढाईचे तुम्ही सगळे सैनिक आहात, सैनिक म्हणून काम करूया. परत या ठिकाणी जेव्हा येईल एक विजयी सभेची तारीख नक्की भाऊ आपल्याला या गावाला द्यायला लागेल आणि इथूनच तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करायला नक्की आम्ही येऊ. तो विजयाचा क्षण साजरा करण्यासाठी आज अतीव परिश्रम आपण सगळ्यांनी घ्यावं. शेतकरी मायबापासाठी रात्रंदिवस झटत मशाल चिन्हाच्या पुढचं बटन हे संविधान वाचवण्यासाठी आणि शेतकरी वाचवण्यासाठी द्यावं, अशा प्रकारची विनंती करतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.